फ्रेंड्स नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओ. आणि हे आज नवीन कार्टून दिसतंय तुम्हाला व्हिडिओ. हाय कर, कर ना. नाही करणार ना? हम्म? कुठं? कशाला? इकडे तू उभी राह, उभी राह. मला एक फोटो काढू दे ना तुझा. तुला क्यूट क्यूट दिसायली. इथं उभी राह. जाऊन दे मग, असं नाही करायचं. कट्टी फू तुझ्या संग मी बोलणार नाही. हा बाई, पाहिलं का पोरगी? मी येणारच नाही आता.
पण गोळ्या सगळ्या दिल्या, पण बक्सा नाही दिला.
कशाचा बॉक्स?
हे लक्ष लक्ष दिला.
अरे आहे आम्हाला. अरे द्या.
बॅग नेती ना तुझी शाळेची बॅग.
आम्हाला दिलं शाळेत जायला मग
ए, त्याला केक कापायचा, कोणता केक आहे उद्या बा.
त्याला बत्तासा पाहिजे, बत्तासाच नाही. बास, चैन पण लागा ना बॅगीची. अंशिकाच्या पाटीनच झालं ते.
पाठी सरळ ठेवा ना ती वाकडी पाठी.
नाही नाही, हे इथं ना ताणल्या गेली. दाबून लावायचं, दाबून. लिहिता लिहिता पाहिलं का?
ये
मम्मी पप्पा आलते भेटायला अंशिकाच्या आजीला.
छोट्या धर तुला पैसे. हा, धर.
<laughs> घेऊन या ना इकडं त्याला पैसे.
बरं, मी देऊन येतो. हा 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 हा, धर धर, काही नाही होत. हा, काही नाही होत हाताला.
त्याच्या हाताला काय
<laughs> आळशी भोपळा आहे तेवढे.
तुला तू आला
अगं तू जाऊ नको, नको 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 जाऊ ग. इकडं बघ माझ्याकडं, तू माझ्याकडं बघ.
बाप्पाला यांना आई आणि बरं का बाई, आणि बाप्पाला यांना आणि बाया
ए पिल्लू, बघा लगेच निघली.
आता नाही घ्यायचा काही नाही व्हायचं, जे होत असतं ते होतच राहतंय, त्याला काय.
आयला चांगलं झालं
हो.
काळजीच लय करते ते.
देवानं चांगलं केलं.
काळजी आता हवा परीक्षेने झाला आणि हे टाइम राहतो टाइम.
हे बघा, या सारख्या वारख्या आहे, त्यामुळं यांचं जमतं. चालले. अगं इकडे या 2 मिनिटं माझ्याकडं. बरं आता ना. छान
काय नाही द्यायला मला आपल्या जा वाटून घ्या पाहिजे ना.
छान. अय खरंच चालली ही पोरगी तर. हम्म, पप्पी तर दे आम्हाला.
नाही दिले तिने, नाही देत, नाही देत.
इथंच नाही राहायचं, लवकर यायचं. Bye bye.
कुठे गावात चाललो ह्यांना सोडायला स्टँडला.
आपण आणू खाऊ, खाऊ आणू आपण, आपण आणू आपण.
नको बाई.
हा अय बुटरने लवकर ये बर का.
होळीला पाण्याला.
येऊ नका तुम्ही. आले तरी सुद्धा देणार नाही.
बाप्पा खरंच गेली ही पोरगी बघा.
मी त्याची माती घेतली होती.
कशाला माती घेतो? तिला घेणं देणं नाही माझं. मस्त चालली ती, कंटाळून चालल्यावर चालली. ऐ ऐ माती नको घेऊ. दीदी चालली ना अंबडला. आवाज दे तिला, दीदीला आवाज दे ना दाद्या. दीदी चालली बघ. कुठे गेली दीदी आपली?
अंबरला.
खरंच तू तिला रागवतो ना म्हणून गेली ती निघून.
तिला राग आलाय म्हणून दिली ती.
हा ना. हे बघा इकडे चालू आहे माझी स्वयंपाकाची तयारी. घरात खूप शांतता आहे कारण देवांश गेलेला आहे त्याच्या आजीसोबत बाहेर, कारण त्याला पण घरात करमेना नाही, त्याची दीदी नाही तर. इथून नाही दिसत बघा तो कुणीकडे गेला तर. त्याची दीदी नाही म्हणून त्याला पण घरात बसवा ना, नुसतं मोबाईल दे नाही तर मग बाहेर चल. अंशी कुठं गेली ना अंशू कुठं गेली, नुसतं एवढंच लावलं आहे त्यानं. आणि अंशूला म्हणलं जाऊ नको, तर अंशिका इतकी हट्टी आहे ना, गेली म्हणजे गेलीच ती, मला जायचंच म्हणे, मला राहायचं नाही म्हणे इथं, मला जायचं आहे म्हणे आजीसोबत. अशी पोरगी आहे बघा, आम्हाला अजिबात घरात करमेना नाही, कारण तिच्या म्हणजे ते आरडाओरडीची इतकी सवय झाली ना का 10 मिनटं तरी तिचा आरडाओरडा नसला ना का जीव कावरा बावरा होतो फार. तिचे पप्पा तर खूप चिडणार आता आल्यावर, का बरं पाठवलं म्हणून, पण आता ते ऐकेनाच नाही, जायचंच म्हणली. चला आता मी एकदा देवांश नाही तोपर्यंत स्वयंपाक करते, नंतर तुम्हाला भेटते आता.
काय चाललंय? मला उपास आहे आज, काय लवकर स्वयंपाक कर.
झालं स्वयंपाक का?
आणि पोरीला कसं काय पाठवलं तुम्हाला न विचारता?
ती ऐकानच नाही गेली ती.
ऐकणार नाही कशाला आपलं लेकरू. तुला माहिती ना करमत नाही, एक तर तेच आहे लुटू लुटू करतं घरात.
नको बेटा.
म्हणजे कसं एक माणूस नसलं तरी घर खाली खाली लागतंय, आता रडून काय फायदा आहे? ते दादा बिचारा एकटाच आहे,
तुझा लय कल्ला राहत.
लय कल्ला राहतो, ओरडते ना. दादा अंशी कुठं गेली आपली?
मी थांबत.
अंबडला गेली?
मला नाही नेलं.
तुला नाही नेलं ना? खडूस आहे ती लई. <clears throat> तुला नाही नेलं ना?
नाही. ती तशीच गेली.
तशीच गेली ना? मला फोन बी नाही केला तिने, तशीच गेली.
अरे आमच्याकडे पण नाही आली ती. पप्पी पण नाही दिली तिने.
नाही आली.
पप्पी नाही दिली.
मला नाही दिली सकाळी तर.
तिची आई माग पळू पळू पप्पी घेतली तिच्या आईने.
हा का?
मी बाबा.
पप्पी दिली होती.
हा, तुला करमत का अंशी गेली तर? करमत? तुला खेळायला कोणीच नाही राहिलं ना?
पप्पा खेळू का?
हा शे, जास्त जवळ हात नको लावू, चटका बसन, चटका बसन पिलो. अंशी संग बोलायचंच नाही हा आता.
नाही.
कट्टी घ्यायची तिच्या संग.
कट्टे भो घ्यायची, कट्टे फो. घर असं खाली खाली लागतं, एक माणूस नाही तर.
आणि लय कलर राहतो तिचा.
लय गल्ला राहतो तिथं, काय घर खाली खाली लागतंय. मग आता काय रडू नको, जाऊ दे. रडून काय फायदा नाही आता, जाऊ दे.
तिकडून शेक, लांबून शेक, त्याला चटका बसत असतो.
रडू नको, जाऊन दे. ते बी आपले त्यांच्या लेकरासारखं सांभाळते ते बी, ते काय हे नाही करत. हा, उलटा आपल्या लेकरावर जास्त हे करते त्यांच्यापेक्षा, त्यांच्या लेकरांपेक्षा.
हात लांब धर.
हा ना, रडू नको.
हात लांब धर, चटका बसला.
सांभाळायचं नाही हो, पण तिचं लय किलबिल किलबिल.
मग आरडा वारडा कसे वाढायचे फार.
इकडून इकडून भामटी बोलली सुद्धा नाही जाताना.
सकाळी मी जाऊ घेतलं तर माझ्याकडं ना आली.
तिला म्हणलं जाऊ नको, मला म्हणते मी आता येणार नाही तुमच्याकडं.
हा.
हे बघ आता चटका बसला.
झटका बसला.
ती म्हणते तुम्ही नुसते शाळेत जा म्हणते ना.
हा का?
गरम आहे का भाऊ?
आता येणार नाही मी तुमच्याकडं.
नाही म्हणले.
हम्म. म्हणलं आता.
आता लावला होता फोन तर खेळत होती.
हा, मी म्हणलं लवकर ये, म्हणून मी नाही येणार आता. काय माझी काही वाट पाहू नको, मी काही लवकर येत नसते आता.
हा होय.
हम्म. म्हणलं का बरं? म्हणते नुसतं खवळते सगळे मला, काही केलं नुसतं ओरडते म्हणे. मी चालले म्हणे आता, मला नाही यायचं. तिला म्हणलं जाऊ नको, म्हणते नाही मला मला नाही राहायचं तुमच्याकडे, मी चालले. म्हणलं झालं का आमचं तुमचं लगेच आता.
होय भामटे पण जाऊन दे, वडत लागली होती तिला तिकडे.
ते खेळण्यामुळे गेली.
हम्म.
वाजत नसते, पप्पा रागवते.
दादो. नाही पिल्लू, चटका बसन.
दमदम नसते वाजत. हम्म.
झाला का स्वयंपाक?
स्वयंपाक झाला, भांडी घासायचे.
पहिले पहिले मी.
नको ते खान. पप्पा सांग ना, पपई खाल्ली म्हणून सांग ना. गोड होती.
मला पपई नाही ठेवली का तू?
ठेवली ना.
गोड होती का?
ठेवली ना तुम्हाला पपई.
गोड होती का?
मग तुम्हाला इथं पपई खायला.
गोड गोड होती का गोड?
गोड होती का ते हे होती कडू?
गोड गोड होती का सांग ना पपई. पपई गोड आहे का सांग ना पप्पाला.
गोड होती कडू होती सांग.
वाटते. मी वाटते.
त्याला एक ते एकच नाद लागतो.
मी वाटते. मी वाटते.
दीदी कुठे गेली सांग ना दीदी. त्याला काही गम ना पास्ता होय दीदी गेली तर. त्याला काहीच नाही वाटत.
मला दे पहिले तू वाट.
त्याला नुसतं त्याचं त्याचं लागतं खेळायला. आता घेईन ना ते वाजून बस.
मग काय वाज येईन ते डोकं उठीन आता मोकर.
करा बंद ते आवाज येईन त्याच्यात परत.
चमचा पण.
चमचा नाही.
चमचा पण दे.
हा घे. छान मस्त आहे.
आज थंडी कमी आहे ना.
थंडी कमी. असं आम्ही तुम्हाला पहिल्यांदा असं बाहेर बसलेलं दिसन, कारण आम्हाला करमतच नाही.
कर म्हणा घरात पोरगी गेली तर कर म्हणा बी.
म्हणजे तुम्हाला तुमची लेक काय म्हणते 4 तास जवळ नाही तर करमना. मग आमच्या आई वडील आम्हाला म्हणजे लग्न करून पाठवत तेव्हा त्यांना कसं करमत असं?
ती लहान आहे.
मग लहान आहे ती तरी आत्ताशी 4 वर्ष आपल्यासोबत राहिली. आम्ही तर 22-22 वर्ष आई वडिलांपाशी राहतो, नंतर लग्न झाल्यावर मग कसं आपलं बी तेच होणार आहे म्हणा.
सगळ्यांचं तेच असतं असं थोडी.
मग कसं कर मग
मग सगळं करून घ्यावं लागेल.
ते अवघड असतं बाबा.
अरे बुट्ट्या काय करतोय तू? घे.
बनाना खात त्याची लय मज्जा चाललेली आहे बरं का आज.
त्याची लय मज्जा चालली बुट्ट्याची.
त्याला घेणं नाही देणं नाही दीदीचं.
हम्म.
ते तोंडाला बघ काय चिकट दीदी. त्याला घेणं नाही देणं नाही दीदीचं. ते काय म्हणे ना नाही दीदी गेली का.
बी त्याचा बी.
कुठं आहे?
बनानात बी असती का कुठं? क्या बी आहे म्हणतो तेव्हा.
लय गंधार आहे ते.
अँटिक पीस आहे आपलं हे एक.
अरे बुट्ट्या.
बोल ना पप्पा. चला फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ इतकाच होता. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि फेसबुकला बघत असेल तर फॉलो करा. जे जे अंशिकाला व्हिडिओमध्ये मिस करते का, म्हणजे इथून पुढच्या व्हिडिओमध्ये जे जे अंशिकाला मिस करण का. अंशिका तर आपल्या व्हिडिओमध्ये आता कधी येते काय माहिती, आता ते सांगता येत नाही. होळीपर्यंत म्हणते पण तोपर्यंत जे जे अंशिकाला मिस करण का आपल्या व्हिडिओमध्ये त्यांना रेड हार्ट पाठवा. आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.